आत येऊ का सर? अय सर कुठं गेलं?
अय, सर मीटिंगला गेले तर आज नाही यायची शाळेत.
ए, आता काय टेन्शन नाही. चला खुर्ची बीट लावतो मस्त.
ए माकडासारख्या दिसणाऱ्या तोंडांनो, काय लावलं तुम्ही? ह्या वर्गाचा मॉनिटर मी आहे, मी. शिस्तीत राहायचं नाही तर घरी जायचं. आणि काय रे तू तू काय दादागिरी खातो का माझ्यावर? गपगुमाने पाय खाली करून बस, नाही तर घरी लावीन. मागच्या वेळेस सरांनी तुला दापलेलं सगळ्या शाळेला माहिती, आज मी दापीन. यार तुला काय झालंय? मास्क लावून आलाय शाळेत.
अहो ती शिमूट गळतो या.
काय
शिमूट, आपलं शिमूट नाही, अं, काय सांगू? अं, मधमाशा चावले त्या.
कुठं?
खाली. अहो खाली, नाकाच्या खाली.
असं आहे काय? बर.
हा.
ए अरे पोरांनो, तुम्हाला माहिती आहे का सर मीटिंगला गेलेत का नाही? ती तुम्हाला एक काम दिले, तुम्हाला मेल लिहिलं.
मेल आता ती काय असतं?
आ ती मागच्या वेळेस सरांनी शिकवलं होतं ती, तू तवा आला नसशील.
हा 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 ती वय. अरे मेल वय, मला वाटलं गेम. मी का त्या काय पीसीवर गेम खेळत बसलेलो.
काय लका तुझं व्हायचंय? हा तू तुला येतो का मेल?
हा येतो. मला मागच्या वेळेस ना शंभर पैकी दोनशे पडला असणार. शंभर आणि शंभर टक्के.
अरे भावा, मग कॅम्प्युटरवर मेल लिहून दाखव बरं.
चला जातो आता, मला मी द्यायचं मस्त.
अय, यार झालं कर मेल.
अरे लका, कॅम्प्युटर तर बंद दिसतोय लका.
मला तर बटन दाबायला मजा येते.
अरे ह्याच्यात राहिलं. अरे राहिलं. गंडावर दिला मला येते म्हणतोय.
तुम्ही तुम्हाला का साधा मेल लिहिलं ना, गप गुमाने खाली बसा. काय लागा तुम्ही लावले साधा लका मेल काढायला, माझ्याकडनं शिकवायच मेल काढायला लका माझं डोकं लका तुम्ही हँगच केलं.
ए मॉनिटर,
ए, काय झालं तुला?
उचल.
अरे काय झालं?
ए, हात दे, हात दे, हात दे.
ए, हात द्या, हात द्या.
ए, हात रे. अ, कोणी मारलं त्याला?
एवढा हलतोय
अरे सगळ्यांनी हाणलं गेलं का?
एवढा हात.
कोणी हाणलं? काय हाणलं?
मी ना.
काय लगा इथं हाणलं नाही विचारलं लगा.
मी नाही, मी नाही.
मी मी मी
थांबा, आलो मी पाच मिनिटात.
तर भावांनो, आता माझं काय म्हणणं आहे, आपल्या शाळेत मॅडम सर शिक्षक नाहीत, ही एकटंच आहे. ह्याला आपल्या टीममध्ये घ्यायचा का?
चालतंय की, तू बरोबर आहे.
अरे बरोबर आहे, बरोबर ही बरोबर, एक नंबर
हाय ना, बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे,
प्लॅन आहे.
ह्याला आपल्या टीममध्ये घेऊ ना, म्हणजे कसं आपल्या घराकडे जायला रस्ता मोकळा होईल ना.
बरोबर आहे. हा, तुला भारी होईल नका.
हा, बरोबर आहे नाही?
अरे क्वालिटी.
हा, मग त्याला या म्हणतो, आपण आपली प्लॅनिंग करू काय.
हा. खाली.
अरे यार, त्याला बसवू की खाली, ती रडत बसले.
हे यार, बस की खाली. हे बाबा, खाली बस.
दुखतंय का? काय तुम्ही हाणलं?
ए बस, जाऊन दे, एवढी बार जाऊन
या, असू दे, बस खाली.
अरे नीट उचल,
दे.
एवढी वर जाऊन दे.
उचला मग उचला.
हे उचल रे बाबा ह्याला.
ए उठ रे, उठ.
उचल बाबा, हे उचल बाबा.
तर दोघं
खुर्ची मागणी.
उचल बाबा खाली.
आयो.
ए, हळू हळू हळू
हे हळू बाबा, हळू. नीट बस
फ्रॅक्चर
हळू हळू.
बाबा.
बिक्चर नाही झालं बघा.
काय आहे आहे नाही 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 नाही.
हाय हाय, मजबूत आहे. काय झालं आता? बरं वाटतंय का?
ए, परत काय झालं? नाही नाही नाही. मग तू आम्हाला गंडवलं.
अ, काय चाललं तुमचं? काय करताय घुसूर घुसूर?
काय नाही, काय नाही, गोष्ट सांगतोय ना.
काय नाही, काय नाही, गोष्ट सांगतो याला.
काय गोष्ट?
अकबर बिरबलची. तू एक बाबा इथे एक बस की तुला हे सर त्याला जागा फिरवायचं ये इथं बस.
मला बी सांगतील का बाबा गोष्ट?
सांगतो सांगतो, एक मिनिट.
अरे भावा, आम्हाला कळलं की ना तू मोठं ऑफिसर होणार लय मोठा
मग काय ला काय?
होणार आहे.
हो.
भाऊ, ऐक की आमचं, आम्ही ना तुला आत्ता सपोर्ट करतो काय, तू पण आम्हाला सपोर्ट करणार का?
हम्म. खरं करणार बे.
हो,
हा, खरं करणार.
मग ठीक आहे,
आता पण करतो
आम्ही तुझ्या मागं मागं फिरणार.
तुम्हाला करतो.
आणि आम्ही तुला आत्ता पण करतो, मोठं झालं पण करतो.
हा.
मग ऐक की का, अं, आमचं एक काम करणार का?
हा.
काय आपलं काम होतं? हा, ऐक की, आज सर मॅडम नाही आली काय, आम्हाला घरी जाऊन दे की.
हम्म. गप्पा.
ए अरे भावाला काय आम्ही तुझं ना सपोर्ट करणार लागा तुला.
सपोर्ट करणार तुला का आम्ही.
सपोर्ट करणार नाही का मग?
हा, बर बर चालतंय.
तुझ्या माग माग फिरतो आम्ही.
हा.
आणि आणि ना सरांना तुमचं नाव नाही जाणार मॅडमला.
हा.
आम्ही आहे.
हा.
जाऊ का मग बाबा?
हा, जावा.
धन्यवाद बाबा.
ए बाबा, धन्यवाद ए.
हा.
ये ध- धन्यवाद करते.
धन्यवाद बाबा, धन्यवाद, धन्यवाद.
ए बाबा, ए ह्याला उचलून न्या कुठतरी, ह्याला यायला यायचं नाही
ए, ह्याला घ्या ए.
फ्रॅक्चर बिक्चर नाही झाली?
फ्रॅक्चर झाला कुठं तू?
नाही.
नाही ना, ओकेच मग.
मोजलं नाही.
ए, ह्याला नाही उचलून.
बरं, जाऊ का भावा तेवढं?
माझं नाव नाही आलं पाहिजे.
नाही नाही भावा, जाऊ का तेवढं?
तुझं नाव घेणार.
धन्यवाद भावा.
धन्यवाद.
माझं नाव आलं, मी तुमचं नाव सांगणार.
आला भावा, आम्हा- आम्हाला तुझं नावच माहित नाही, काय सांगू तुला.
हा.
अच्छा नाही.
चल उचल.
उतर याला.
ए, ह्याला उचलून द्या रे. ए, उचलायला.
उतर बाबा, कसं
उठ रे, उठ रे, उठ.
जाऊ द्या.
अरे तुझ्या घरी जायचं आपल्याला पण.
जाऊ द्या.
नाही, चला.
हा, जाऊ द्या तुम्ही.
जाऊ का भावा तेवढं? Bye bye.
हा, जाऊ.
Bye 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 bye.
जाऊ रे.
A few moments later.
ए छोटा ऑफिसर, तुला काय वाटलं हा हाड? अरे आज आम्ही छप्पन ऑफिसर बघितलं, कळलं का? आज आहे उद्या जाऊन गटारात पडशील. आम्हाला गरज होती, घरी जायचं होतं म्हणून तुला काढावला. आता कसं वाटतंय? घे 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 घे.
ए,
ए, मागे.
जा, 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 जा.
असला धोका. अयो, आता तर तुम्ही बघितलंच असन, ऐकलं असन, बघितलं असन. एक आंब एक आंबा नासका असल्या अख्खी पेटी नासकी होती, पण आमच्या शाळेत तर सगळी पेटीच नासकी. तरी एक आंब्याचं काय करायचं? अं, मला दोष देऊ नका. असल्या मित्रांच्या नादी लागू नका. धन्यवाद. लाईक करा, फॉलो करा.